माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी मनोहर सपाटे यांना खुलं चॅलेंज दिलंय. कुठेही चर्चेला तयार आहे असे सांगताना कोल्हे यांनी सपाटे यांना अनेक गोष्टींची जाणीव करून दिली आहे. आमदार देवेंद्र कोठे यांच्यावर सपाटे यांनी केलेल्या आरोपाला देखील माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी उत्तर दिले आहे. पहा काय म्हणाले दिलीप कोल्हे.
स्वर्गीय इंदिरा गांधी मेल्यानंतर लोकांना एक प्रश्न पडला होता की आता देशाचा कारभार कोण बघणार, परंतु लाल बहादूर शास्त्री यांनी आला आणि या भारताची इतकी प्रगती त्यांनी केली. तू असं समजू नको तुझ्यामुळे संस्थेचं काय होणार नाही किंवा होईल. ही आता तुझे छचूरगिरी बंद कर आणि समाजाचा कालच्या कार्यक्रमाला किती प्रतिष्ठित लोक तुझ्याकडे आले सत्काराच्या मेळाव्याला, त्याच्यावरनं तर आता तू विचार कर. हे रडायचं नाटक, खोट्या केसेस केलेलं नाटक, हे सगळं आता बंद कर. आणि कोटेंवर तू आरोप करतो की दिलीप कोल्हे असतील, YP Pawar असतील, यांच्या ह्याच्यात नेतृत्वाखाली ते समाजाचं नुकसान करलेले, नुकसान कोण केलंय? आता दूध का दूध पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही. त्याची एक प्रवृत्ती तुम्हाला सांगतो, माटे बगीचा कुणाचा आहे त्याच्या आईचं नाव दिला. मनोहर झोपडपट्टीहूनचा कॅनलवर बांधलेल्या जागेवरती त्याने आपलं नाव दिलं. अहो, बिपिनभाई पटेलची जागा कायदेशीररित्या असताना तिथं फसवेगिरीचा धंदा करून माननीय सुशील कुमारजी शिंदे साहेबांना सांगितलं की ही जागा मला मिळाली पाहिजे, नसेल तर मी तुमच्या घरी उपोषणाला बसतो. अरे किती लबाड्या करणार आहे तू? या लबाड्या बाद झाल्या ना. एका समाजातले प्रामाणिक लोक यांना कोण म्हणतो तू? अंबादास मुकदमनं तुला राजकारणात आलं, त्याच्या घरावरती नांगर फिरवला. असे अनेक बेकायदेशीर आणि त्याला वाटेल त्या पद्धतीनं लोकांच्या प्रॉपर्ट्या घेणं आणि लोकांना फसवणं हा त्याचा एकमेव धंदा या सपाटेचा सुरू आहे. अनेक बाबतीमध्ये त्याचे या अगोदर देखील गुन्हे घडलेले आहेत. त्यांनी माझ्या बरोबर केव्हाही बसावं, माझं त्याला ओपन चॅलेंज आहे. तू मीडियासमोर माझ्या एकट्यासमोरच बस, तुला बाकीचे गुंड वाटत असेल. अरे कुंटणखाना तू चालवला. मराठा समाजाची शाळा असताना त्या मंगल कार्यालयाला शेरला नावाच्या माणसाला ते मंगल कार्यालय चालवायला दिला. मग मराठ्याचं तुला आठवलं नाही त्यावेळेला? कुठे गेली मराठ्याची तुझी अस्मिता? असे अनेक व्याभिचारी प्रकार त्या संस्थेत झालेले आहेत. त्यामुळं सपाटे हा आता हातपाय खोडून मी काहीतरी आहे दाखवण्याचा प्रयत्न करतोय, पण आता तो विषय सुद्धा संपलेला आहे. तू समाजात राहण्याच्या लायकीचा सुद्धा नाही, म्हणून माझं तुला ओपन चॅलेंज आहे. तू समाजाच्या कुठल्याही वक्तव्याबद्दल जर एखादा प्रेस कॉन्फरन्स असेल किंवा मीडियाला आमने सामने असेल, तिथं माझी बसायची तयारी आहे. त्यांनी केव्हाही तारीख द्याव, मी त्या तारखेला तिथे यायला तयार आहे. अशा व्यभिचारी माणसांना समाजाने आता लांब केलंय. अहो, माझी 2 वेळेला मतदान केलं संस्थेत, मी रसायनी केलं आणि आमचं आजीव सभासद रद्द करायला जे काय अधिकार काय आहे त्याला? मला नोटीस दिली पाहिजे किंवा मी एखाद्या शाळेमध्ये संस्थेला काय हानिकारक काय केलं असेल तर माझा सभासद तो जाईल. या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या, आता नवीनच एक उदाहरण म्हणून सांगतो, गावडे मंगल कार्यालयाला जाताना पत्र्याचे शेड मारलेत गाळे, म्हणजे संस्थेचे नाव व्यवसाय करला का? गुड्डेवारनं किंवा ते काढलेलं बेकायदेशीर बांधकाम पाडलं, काय उत्तर आहे त्याचे तुझ्याजवळ? अशा प्रवृत्तीच्या माणसाला समाजाने झिडकारलंय. तू केलेले सभासद, त्याच्यात 40 सभासद आमच्या बाजूने मतदान केले म्हणजे आम्ही त्या जिंकल्यात जमा आहे याची तरी त्यांनी नोंद घ्यावी आणि स्वतःहून संस्थेचा राजीनामा देऊन जो शिक्षण तज्ज्ञ असेल, ज्याला काय या संस्थेचा अनुभव आहे, असे अनेक लोक आहेत. आज पद्मशाली समाजात बघा, 10,000 सभासद आहेत त्यांचे आजीव, आणि 11,000 लोकांनी 21-21 हजार रुपये भरून ज्या वेळेला धर्मदायीची मान्यता मिळेल त्यावेळेला आम्हाला सभासद करून घ्या असं विश्वासाला पात्र गोप आहेत. त्याचं तर उदाहरण घे. नशीब मी या माझा प्रभाग असताना दमानी नगरमध्ये जवळजवळ 65 लाख रुपयाचं एक उद्यान बांधलं आणि त्या उद्यानाला मी पवार साहेबाचं नाव देऊ शकलो असतो, माझ्या वडिलाचं नाव देऊ शकलो असतो, परंतु दमानी नगर भागात, गवळीवस्ती भागात राहणारे आप्पाबुवा सावळकर हे 13 गावाची पंचायत त्यांच्या समोर करायचे, कोणी पोलीस स्टेशनला जात नव्हतं. हे पुढच्या पिढीला कळावं म्हणून त्या ठिकाणी मी आप्पाबुवा सावळकर उद्यान नाव दिलं. त्याचं तर अनुकरण कर. म्हणजे हा इतका दुसऱ्याच्या प्रॉपर्टी हडप करणे, स्वतःची नावं लावणे, असे अनेक उद्योग आहेत. मग संस्थेत तर काय असेल हे आता दूध का दूध, पाणी का पाणी का पाणी होईल.